हे बघ, हे बंदूक आणली, हे बघ. आता तुला सांगतो सगळे गोळ्या कसं चालतं ते सगळं सांगतो. हे बघ. हे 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 कसं चालतं आधी सांगतो. मोठी बंदूक. त्याला काय कर, इथून गोळ्या भरायच्या.
हं, हं.
हे असं खोलायचं. इथून गोळ्या भरायच्या.
हं.
हा, इथून गोळ्या भरायच्या.
हं.
हे असं काढून भरायच्या इथे.
हं.
आणि ह्याला काय करायचं, मारताना याला पूर्ण मागे घेऊन टाकायचं, म्हणजे इथे लाल नाही दिसलं पाहिजे.
हं.
हे पूर्ण मागे.
हं.
हे बघ.
हो, वाव.
मग त्याच्यात ही गोळी भरायची अशी.
हं.
चालतं कसं ते पण दाखवतो.
हां हां.
हे आता खूप छोटं आहे हा, नीट लक्ष दे.
हां. हो हो.
हे बघ, हे इथे नाही आलं पाहिजे मिडलला.
बरोबर.
हे असं नाही आलं पाहिजे.
हं.
बरं का?
हं.
हे बघ, हे इथे अडकलंय ना, हे बघ हे.
हं.
हे असं असंच असलं पाहिजे.
हं.
हे असं त्यांनी दिलं तसं अडकायला.
ओके.
मग असं पूर्ण खाली नाही आलं पाहिजे, मग ते नाही नीट नाही जाणार. आता मग कशी चालते?
ओके. हं.
ह्याला असं बंद करून घ्यायचं. हे बघ, इथे लिहिलंय बोल्ट.
हं. त्या बाटलीला लक्ष साधा.
Bolt action refill.
बापरे, हां.
आता बघ.
हं. अरे बाप रे.
आणि दुसरी बंदूक पिस्तूल.
हां.
ह्याला ही गोळी चालते.
हं.
ही निळीवाली गोळी चालते.
हं.
ही वाली.
हं.
आणि हे वाले बॉल चालतात, ब्राऊन वाले. आणि ह्याला ग्रीन वाले बॉल लागतात.
अरे बापरे. हं.
हे बघ.
हं.
ह्याला काय करायचं आहे बघ, इथे बॉल टाकायला दिले.
हं.
इथून असं टाकायचं.
हं.
त्याच्यानंतर हे असं ओढायचं.
हं.
असं अडकून घ्यायचं.
हं.
खाली आलं का आधी बघायचं आणि मारायचं.
हं.
हे बघ, पॅन आहे. हे बघ, पॅन आहे.
हं.
फ्राय करायला.
हं.
चाकू असं कापायला.
ओके, हां. सगळं ट्रेकिंगचं साहित्य आहे काय?
ट्रेकिंगचं.
हं.
ऐक तर.
हं.
प्रत्येक गोळी खेळायची कशी ते तुम्हाला दाखवतो.
Okay okay.
Rubber काढ, रबर काढ.
रबर काढ, रबर काढ ना.
बाद में नाही.
तुला या बंदूकमध्ये ही गोळी दाखवली ना?
हां.
आता दुसरी वाली गोळी. ही अशी असते.
अच्छा.
आणि एकदम मऊ मऊ आहे ते बघ.
हां, ओके.
ह्याला पण इथूनच टाकायचं.
हां. हं, हं,
ह्याला पण
हं,
या गोळीला पण इथे अडकवायचं.
हं.
खाली नाही आली पाहिजे.
बरोबर.
हे बंद करायचं.
हां.
आता बघ.
हं. अरे बाप रे, मक्खी पुक्की.
आता बघ बॉल कसं टाकायचा हा बॉल.
हां. हं.
ह्याचा रबर चल. तुझ्या हातात आहे.
हं?
तुझ्या हातात आहे.
काय?
ह्याचा रबर.
हां.
आता हे वाले बॉल बघ.
हां.
हे वाले बॉल आणि हे वाले बॉल सेमच आहेत तसं.
हं. सेमच आहेत पण कलर वेगळा आहे.
हा, हे ह्याच्यात पण टाकू शकतो.
हं, हं. अरे बापरे.
आणि हे ह्याच्यात मी अजून ट्राय नाही केलं, तर आपण ट्राय करूया.
हां. हं. हळू हळू हळू.
पकड पकड.
हं,
पकडा.
हं, हं,
हे बघ, बॉलला पण असं अडकवायचं.
हं, हं.
असं खाली नाही येऊ द्यायचं.
खाली येऊन दे बरं. खाली येऊन दे सगळं. येऊ दे खाली. हं, आता मार.
बघ, नाही जात.
<laughs> हं.
नाही, थांब. हे बघ. हे असं कर, हे असं कर. अप हे कर ना असं प्लीज. हा.
या बंदुकीमध्ये एवढं लक्षात ठेवायचं काय सांगू का अब्बू?
तिकडे पडला.
काय सांगू? हे बघ.
सशाची लेंडी पण अशीच दिसते.
ऐक. इथे असं अडकून ठेवायचं प्रत्येक गोळीला.
ओके.
आता हे बघ. तिकडं तिकडे बघा.
हम्म.
दिसतंय का?
हां, बापरे.
ही गोळी नीट नाही गेली तशी तर.
तुला आणि बाबांना फसवलंय.
नाही, ही गोळी चांगली गेली.
अहो, चांगली चांगली हो.
दाखवतो
हां.
ते कर परत करे.
हां, कर नाही काय मी करणार आहे का थोडीच प्रत्येक वेळेस?
मला येतं ना.
हो.
हे बघ, आता बघ.
हो ओ हो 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 हो, that's a better shot.
हे जर शिकलं ना तर ते उरसात फुगे पण फोडू शकतो.
हां. अरे बापले, बल बल बल. <laughs> येडं. ठेव आता, चल ठेवू का? अच्छा, असं ठेव, असं असं धर एकदा बंदूक ती. तो अशी खांद्यावर धर, खांद्यावर. हां, इकडं थांब, असं अशी खांद्यावर धर. हां.
ही अशी.
हां, एकदा दोन्ही हातात धर. एकदा माझ्याकडे कर अशी. येड. ओके.
आता.
हां.
आता.
हां हां, बापले. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हां, हलू नको. हां हां, आले बापले.
तुला काहीतरी दाखायचे हे बघ.
हां.
परत कर ना खाली प्लीज. नाही हे
<laughs> हां हां.
टार्गेट कसं लावायचं सांग का?
हां.
हे बघ.
हो.
लताचं दूध.
ए, नको नको नको, तसं नाही करायचं, लागेल कोणाला, मारू नको.
ठीक आहे, मारत नाही.
हो.
पण टार्गेट टार्गेट कसं लावायचं सांगू का?
तिकडेच. हां. कसं लावायचं?
प्रॅक्टिस करायला.
इथे इथे लाव समोर.
हे बघ, असं टार्गेट लावायचं.
डबे बिबी सगळं त्या पिशवीतच ठेवायचं.
थांबा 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 सर. हां, थांबा. हां. अरे बापरे.
असं टार्गेट लावून प्रॅक्टिस करायची.
येस. हां, तिथंच थांब आता. असं बंदूक अशी ठेव खांद्यावर. हां, टार्गेट प्रॅक्टिस. ओके, बास का आता? Bye bye. असं करा, असं. हो सर, एकदा असं करा. Okay, bye.
I.